हॅलो,
बोला सर.
नमस्कार सर, लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार नमस्कार, बोला. <clears throat>
तर वेतन, शिक्षकांचं जे काही वेतन अनुदान, टप्पावाढ, त्रुटी पूर्तता यासारखे जे काही प्रलंबित जे काही प्रश्न आहेत, तर या प्रश्नाकडे राज्यातील 70,000 शिक्षकांनी नेमकं मंत्रालय स्तरावर नेमकं काय अपडेट माहिती आहे हे त्यांना जाणून घ्यायचं आहे, म्हणून तुम्हाला मी या संदर्भात फोन केला सर.
हं, हं. बर.
नेमकी परिस्थिती काय आहे?
पहिलं तुमचा आभार मानतो तुम्ही मला फोन लावल्याबद्दल.
धन्यवाद सर.
दुसरा मुद्दा असा आहे, या राज्याचे कुटुंब प्रमुख संवेदनशील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी गेल्या 3 दिवसाखाली एक मॅरेथॉन मिटिंग घेतली.
हां हां
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रश्न होते आणि सुरुवातीला आपण जे शिंदे गटाचे आमदार आहेत भरतशेठ गोगावले किंवा काही विधानसभेवरच्या आमदारांनी बैठक लावली होती.
हां हां
समप्रश्न शिक्षकाचा विषय होता, त्याच्यामध्ये सगळेचे नाव होते.
हां
माननीय अब्दुल सत्तार, अल्पसंख्याक मंत्री माननीय देशपांडे साहेब आणि मी एक अतितात्काळ एक बैठक लावली होती आपण माग मुख्यमंत्र्याबरोबर पवार या संदर्भामध्ये.
हां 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 हां
त्यावेळेस ती मिटिंग चालू झाली असताना साहेबांनी सगळ्यात आधी जे प्रश्न होते, 26,000 लोकांचा प्रश्न, पेन्शनचा विषय असेल, समशिक्षकांचा विषय असेल, मग त्यावेळेस मी सुरुवात केली की त्रुटीपात्र शिक्षक 2021 शासन निर्णयानुसार 30 दिवसात त्रुटी पूर्ण केलेल्या शिक्षकांचा 2021 मधला टप्प्यांचा समटप्प्यांचा एक विषय होता.
हां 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 हां
त्याच्यासाठी साहेबांनी तात्काळ वित्त विभाग, शिक्षण विभाग, स्वतः मंत्री महोदय तिथं होते, शिक्षण मंत्री, कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब, आदेश दिले.
हां हां हां
त्याच्यानंतर पटसंख्येचा विषय मांडला, त्याच्यानंतर अघोषित पुणे स्तरावरचा विषय मांडला आणि टप्पावाढ.
हां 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 हां
ज्यावेळेस दीपावलीमध्ये आता आंदोलन लागलं होतं त्यावेळेस
मागे लागलं होतं, बरोबर सर.
त्यावेळेस मी स्वतः शिक्षण मंत्री आझाद मैदानमध्ये घेऊन आलो.
बरोबर.
आझाद मैदानमध्ये घेऊन आल्यानंतर साहेबांनी तिथं आपल्याला आश्वासन दिलं आणि एक संध्याकाळी 8 वाजता शिक्षक समन्वय संघाच्या लोकांनी जसं पत्र दिलं तसंच मी पत्र संध्याकाळी घेऊन आलो तिथं देशपांडे साहेबाला घेऊन.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले सगळे जे शिक्षक आमदार आहेत, ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, माझे आमदार देशपांडे साहेब आणि सावंत साहेब, नाशिकचे नवनिर्वाचित आमदार दराडे साहेब, पुन्हा अभ्यंकर साहेब, हे सगळे जे आमदार होते काल ते प्रश्न मांडत असताना सगळ्यांनी एकच सुधारला शेवटी टप्पावाढ, अघोषित आणि पटसंख्या त्रुटीचा तर विषय झालेला आहे,
हां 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 हां
बरोबर.
बरोबर.
पटसंख्यामध्ये असं धरलं की 22-23 पटामध्ये लोक बसत नाहीत.
हां
मग आम्ही काय केलं, मागचं सोडून द्या, अंशतः अनुदानित म्हणून आता 23-24च्या पटसंख्येच्या आधारावर टप्पेवाढमध्ये 20% द्या त्यांना.
हां हां
त्या अनुषंगानं काल मिटिंग झाली.
माननीय विक्रम काळे होते, त्यांनी स्वतः विचारलं टप्प्याचं काय, म्हात्रे साहेब होते, मी होतो, त्रिगुणाताई होते, पुन्हा त्याला किरण सरनाईक साहेब होते, अभ्यंकर साहेब होते.
हां हां. हं, हं. हां हां.
ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण ताकदीनं पाठपुरावा करायला चालू आहे शासन दरबारी. आणि उद्याच्याला अधिकारी लेवलला एक मिटिंग आहे, समीर सावंत, माननीय उपसचिव समीर सावंत साहेब.
हां हां. हं. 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 म्हणजे 25 तारखेला का?
आणि एक विशेष म्हणजे उद्या हा 25 जुलैला एक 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 लक्षात घ्या, आजपर्यंत इतिहासात असं घडलं नसेल.
25 जुलैला का? 25. हां हां. हां.
शिक्षण विभागाचा क्लार्कपासून ते शिपायापासून ते उच्च सचिव पूर्ण ह्या कामाला लागलेले.
हां. हां हां हां.
माहिती मागवणं असेल किंवा अनेक वेगळे वेगळे डॉक्युमेंट, कोणी टप्पावाढीच्या त्रुट्या काढल्या तर आता वित्त विभागाचे, नियोजन विभागाचे सचिव होते, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत, 25-25 वर्षे 20-20 वर्षे झाले काम केले, आपल्याला यांच्यावर अन्याय करायचा नाही, 100% करायचं.
हं, हं. हां हां. हं. हं, हं, हं.
त्या पद्धतीनं झालं सगळ्या गोष्टी.
मग सर 1 जून 2024 पासून अनुदान टप्पा वाढ देण्याची शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सभागृहामध्ये घोषणा केली आहे, परंतु अद्यापही GR निघाला नाही. तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही आम्हाला?
या संदर्भात असं आहे की आपण जे आता जे काम चालू झालेलं आहे त्याच संदर्भात काम चालू झाले फाईल करायला, आणि स्वतः वित्त विभागाकडे फाईल गेलेले कमीत कमी 1600 ते 1700 कोटीची फाईल आहे.
हां. हां हां हां. हां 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 हां.
आणि वित्त विभागाने, वित्त विभाग एक एक रुपयाचा हिशेब घेतो,
हं, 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 हं.
त्यांनी जी त्रुट्या काढल्या त्या त्रुटीची तात्काळ अंमलबजावणी होण्यासाठी स्वतः शिक्षण मंत्र्यांनी वाढदिवसाच्या 2 दिवस आधी VC घेतली आणि संबंधित सगळ्या अधिकाऱ्याला सूचना केल्या, त्याच्यामध्ये जर विद्यरंगाळी झाली तर तुमच्यावर कारवाई होणार.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
आणि त्याच अनुषंगानं उद्याच्याला त्या संदर्भात मिटिंग आहे अधिकाऱ्यांची.
सर सर आपण राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याच्यानंतर शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात आणि शिक्षकांचा जे काय अनुदानाचा जो काही प्रश्न आहे म्हणा किंवा त्रुटी पूर्तता म्हणा किंवा अघोषित म्हणा किंवा आणखी जे काही न्याय शिक्षकांच्या जे काही मागण्या आहेत त्या न्याय मागण्यासाठी आपण सातत्याने शासन दरबारी आणि त्याचबरोबर विशेष करून मुख्यमंत्री साहेब आणि शिक्षणमंत्री साहेब यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करतात आणि आपण सातत्याने मंत्रालयामध्ये ठाण मांडून बसलात. नेमकी काय न्यूज आहे, कधी GR निघेल असं तुम्हाला वाटतं? बैठका तर सारखं चालूच आहे तुम्ही म्हणल्याप्रमाणे मान्य, पण नेमकं आता शिक्षकांना एक प्रतीक्षा आहे की GR कधी निघेल, GR कधी निघेल या संदर्भात ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब आम्हाला काय सांगतील?
पहा, माझं एक महत्त्वाचं वाक्य सांगतो तुम्हाला.
हां,
ज्यावेळेस आपण 1160 कोटी घेतले त्यावेळेस तात्काळ मराठवाडा विभागाच्या शिक्षक मतदारसंघाचं काही ठिकाणी इलेक्शन लागलं होतं.
बरोबर. हां हां.
आचारसंहिता असताना आपण GR काढू शकत होतो, पण का GR काढला नाही? नियमानुसार कुठल्याही गोष्टी करत असताना पारदर्शकता सर्वात महत्त्वाची आहे.
बरोबर बरोबर.
उद्या एखाद्या कुठल्या कागदामध्ये काय कमी जास्त झाला आणि कुणी एखादा विदूषित उठून उभारला तर ती कुठल्याही गोष्टी ही होणार नाहीत.
हां हां.
लक्षात आलं का? नुकसान होऊ नये.
बरोबर बरोबर.
शासन दरबारी काम करत असताना परिपक्व सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
हं, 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 हं.
काही गडबडीमध्ये निर्णय घेतलेले ते टिकत नसतात, ते 100% त्याच्यावर कारवाई होत असते.
हं, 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 हं.
आणि माझा तर असा विश्वास आहे, आचारसंहितेच्या लवकरच आधी
हं, हं, हं. हं.
100% आपल्याला शासन निर्णय सर्वप्रथम आधी वित्त विभागाची मान्यता, त्यानंतर कॅबिनेट आणि कॅबिनेट निर्णय झाल्यानंतर 8 दिवसात शासन निर्णय होतो.
हं, हं. हं, हं. म्हणजे एक 8 दिवसामध्ये निर्णय होईल असं अपेक्षित आहे?
मी आत्ताच ते सांगू शकत नाही टाईम, आपण टाईम बाउंड काय सांगू शकत नाही की राज्य शासनाचं काम करत असताना कुणी कुठं कुठल्या कुठल्या काही त्रुट्या राहिलेल्या असतात, कुठं काही काय.
हां. हां, हां. हां, हां, हां.
आता मला काय म्हणायचं आहे, आपण शिक्षण मंत्र्यांना बघितलं काम करण्याची पद्धत कशी, एकाही शिक्षकावर अन्याय झाला नाही पाहिजे, सन्माननीय गुरु म्हणूनच ते बघितलं जातं.
हं, हं. हं.
पण काही विध्वंस लोक आहेत ती वेगळ्या दिशेने घेऊन जातात.
हां, हां. हां.
महाराष्ट्राचे लाडके दोन्ही उपमुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहेत.
हां, हां, हां.
सरकारच्या विरोधात 10 वेळेस सांगितलं मी, कुणीही पोस्ट करू नका, पण काही लोक असे आहेत की आपण सारखं पोस्ट करत राहतात.
बरं, बरं, बरं. बरोबर, बरोबर.
बरं, 1160 कोटी देतानाही त्यावेळेस सांगितलं होतं आपण काय करू नका. बरं, विचार करा, 1160 कोटी दिले म्हणजे थांबले का?
बरोबर, बरोबर.
राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी इतिहासातले जे निर्णय झाले नाही ते घेतले. CMP प्रणाली, आज 100% लोक किती CMP प्रणालीसाठी झटत होते.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
अंशतः अनुदानासाठी तो निर्णय घेतला, समाविजनचा निर्णय घेतला,
हं, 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 हं.
समाविजन केलं, अंशतः अनुदान 100% बदले GR, म्हणजे किती क्रांतिकारी निर्णय घेतले. आता फक्त 2च प्रश्न राहिलेले आहेत, ते टप्पा आणि प्रचलित अंशतः अनुदान.
हां. प्रचलितची मागणी मान्य होईल वाटतं सर तुम्हाला?
तर एक लक्षात घ्या, तुम्ही शिक्षक आहेत, मला काही गोष्टी बोलायच्या नाहीत.
हां, हां.
ज्या दिवशी ती पळीत आपण पत्र आणून दिलं, ते पत्र कुठलं होतं?
हां, हां. हां.
संच मान्यता करून टप्पा अनुदान दिला जाईल, बरोबर?
हं, हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्या पद्धतीनं ते पत्र होतं. त्याच्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. मी राज्यातल्या सर्व शिक्षकांना विनंती करतो, आपण कुठल्या आपल्या स्वतःला कुठल्याही गोष्टीची विजा होऊ नये असं कुठलंही गोष्ट कृत्य करू नये.
हं, हं. हं, हं.
आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक शिक्षकाला मदत केलेली आहे. त्यांचे वैयक्तिक कुठलेही प्रॉब्लेम असू द्या, मंत्रालयामध्ये एका मिनिटात सॉल्व्ह केलेले आहेत आपण.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. सर, वेतन अनुदान आदी न्याय मागण्यासाठी शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक दीपक कुलकर्णी, ज्ञानेश चव्हाण व रविकांत जोजारे हे 22 जुलैपासून पाथरी येथे आमरण उपोषणास बसले आहेत.
त्याच्यामुळं
तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल आम्हाला किंवा याकडे कसे पाहता?
आंदोलन करणं हा हक्क आहे आपला न्यायासाठी.
बरं बरं. बरोबर.
बरोबर.
बरोबर बरोबर.
पण आपण आंदोलन न्याय देत असताना जर आंदोलन करत असता तर ते चुकीचं आहे. ज्या सरकारने तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आतापर्यंत ऐतिहासिक निर्णय घेऊन सुद्धा तुम्ही जर विश्वास ठेवत नसाल तर हे फार चुकीचं आहे. तुम्हाला आंदोलन करण्यासाठी कोणी रोखलेलं नाही, पण तुम्ही पातळीच का निवडली? माननीय शिक्षण मंत्र्याचं श्रद्धास्थान शिर्डी साईबाबा आहे. तुम्ही बोलत असताना साहेबांनी 10 वेळेस सांगितलं तुम्हाला, आणि तुम्ही कुठल्याही बातम्या देत असताना ते समन्वय संघाचे कोणीही असो विनाकारण विध्वंस होईल ह्या गोष्टी करतात.
Hello hello sir.
त्याच्यामुळं बोला.
हां बोला सर.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चिंत सगळ्यांना आश्वासन देऊन सांगतो की पूर्ण काम होणार आहे आपलं, कुणीही काळजी करायची गरज नाहीये.
सर, शिक्षकांच्या प्रश्नासाठी सातत्याने शासन दरबारी, त्याचबरोबर मुख्यमंत्री राज्याचे व शिक्षणमंत्री यांच्याकडे आपण पाठपुरावा करता, बरोबर? तर या मुलाखतीच्या माध्यमातून ॲडव्होकेट तुकाराम शिंदे राज्यभरातील 70,000 शिक्षकांना नेमकं काय आव्हान करणार?
मी एवढंच सांगू शकतो, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री, या राज्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब आपल्याला 100% न्याय देणार आहेत. कुणीही काळजी करायची गरज नाही. विनाकारण कुठल्या आंदोलन, आपण आंदोलन करत असताना कोणा शिक्षकाला आजार असतात, काही असतात, जलसमाधानी ज्या गोष्टी तुम्ही करायला लागला ते चुकीचे आहेत. तुम्ही आंदोलन करा, अडचण नाही, तुमची रास्त आहे, मागणी मागणं रास्त आहे, तुम्ही आंदोलन करा, पण आंदोलन कुठल्या मार्गाने करा, शांततेच्या मार्गाने करा. शासनाकडे पाठपुरावा करणं फार गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही लगेच आपलं ते आराधींचा शिलाग असल्यासारखं लगेच मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कष्ट पाठपुरावा 100% करावा लागणार आहे. आणि मी एकटाच नाहीये, सर्व शिक्षक नेते असतील ते सगळे ह्याच गोष्टीमध्ये पाठपुरावा करत आहेत. माझे आमदार असतील, सगळे आमदार असतील, सगळेजण पाठपुरावा करत आहेत. त्याच्यामुळं कुणीही काळजी करू नका, तुम्ही तर माझ्या भागातलेच.
बरोबर बरोबर बरोबर.
हां
सर, एक शेवटचा प्रश्न आहे मला
बोला.
की राज्यातील हे जे काही 70,000 जे काही शिक्षक आहेत, या शिक्षकांच्या प्रश्नासाठी शिक्षकांच्या निश्चितच जे काही मागण्या आहेत, अत्यंत प्रलंबित मागण्या, न्याय मागण्या आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही. पण या प्रश्नासाठी आपण मागील 2-3 वर्षापासून तरी माझ्या माहितीनुसार सातत्याने पाठपुरावा करता. नेमकं याच्या मागचं कारण काय आहे की ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांना आमदार व्हायचं आहे का काय, नेमकं काय कारण?
मी आमदार व्हायचं असले तर मागच जातो.
हं, हं, हं.
मजेशीर एक गोष्ट सांगतो, जे कार्यकर्ता म्हणून काम करता येतं
हं.
ते आमदार झाल्यानंतर करतात नाही. मी कोणी आमदार असं म्हणू शकणार नाही तुम्ही आमदार झाला तर काम करत नाही.
हं, हं, हं.
मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगायलो.
हं, हं.
मी एक शेतकरी पुत्र आहे
हं, हं.
आणि जमिनीवर टिकून राहणारा माणूस आहे.
हं, हं, हं.
मला रस्त्याने जाताना जरी कोणी हाक मारली तर मी आवर्जून त्याच्या कामाला पडणारा माणूस आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे मला आमदार होण्यासाठी ही कामं करायची गरज नाही. मी 14 आंदोलन हाताळलेत महाराष्ट्रातले सगळेच मोठे.
हं, हं,
आता काल ऐतिहासिक निर्णय झाला गटप्रवक्त्याच्या बाबतीमध्ये 10 लाख रुपये आणि 5 लाख रुपयाचा विषय आणि 10,000 मानधन वाढीचा, अंगणवाडी सेविकाचा विषय, ती मी आंदोलन हाताळले 14.
हं. बरोबर. हं, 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 हं.
राज्यातील ST महामंडळ 2019 भरती वाहक चालकचा विषय होता.
हं, हं, हं.
माननीय मुख्यमंत्र्यांनी एका दिवसात त्यांची ऑर्डर काढली.
हं, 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 हं. म्हणजे एकंदरीत हां, बोला सर, बोला.
म्हणजे असं नाही आहे की बोला बोला, असं नाही आहे की मुख्यमंत्री एकावर अन्याय आणि एकावर न्याय, असं नाही.
हं, हं, हं.
हे सरकार महायुतीचं सरकार म्हणजे एक सूर्यक्रांती निर्णय घेणारं सरकार आहे.
म्हणजे एकंदरीत राज्यातील शिक्षकांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत लवकरच निकाली निघतील असं ॲडव्होकेट तुकाराम शिंदे सरांना म्हणायचं आहे.
1000% निकाल काढू. माझा काय संबंध आहे तुमच्या शिक्षण विभागाचा?
बरोबर आहे, म्हणून तर हा प्रश्न विचारला मी, आमदार व्हायचा का सर म्हणून.
माझा काय संबंध आहे मला सांगा. मी शिक्षक आहे का माझी संस्था आहेत का काय आहे?
बरोबर आहे, बरोबर. म्हणून तर हा प्रश्न विचारला ना सर मी आत्ता अगोदर तुम्हाला. मला पण प्रश्न पडला.
अहो, ह्या राज्यात तुमचे एक आमच्या जिल्ह्यातले एक शिक्षक होते, आमदार निवासपाशी बसले होते.
हां.
मी सहज विचारलं त्यांना, अरे बाबा इकडे काय करायला तुम्ही शाळा सोडून?
हां, हां. हं, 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 हं.
ते म्हणले, तरी म्हणलं मी आमदार निवासला एवढी गर्दी कशाची काय?
हां, हां, हां.
मग त्यांनी माझी अनिल परदेशींची ओळख करून दिली.
हां, हां, हां.
आणि अनिल खरंच अनिल परदेशीची एवढी चिकाटी आहे, पाठच सोडित नाही ते.
हां, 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 हां. <laughs>
एकदा आता 3 दिवस माझ्यासोबत होते, 1 मिनिट मला सोडलं नाही त्यांनी.
हं, हं.
करतार सिंग ठाकूर असं शिक्षण मंत्र्यासाठी त्यांनी 4 ओळी गायली, 4 ओळी तयार केल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं.
माननीय शिक्षण मंत्र्याला सुद्धा खूप आनंद झाला.
हं, हं, हं.
फक्त माझं एक मत आहे, वार करा पण छातीवर करा.
हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
जे राज्यात तुम्हाला एवढे मोठे निर्णय घेतले साहेब, आज इतिहासात 1160 कोटी कुणी दिले का?
नाही, नाही सर, पहिला निर्णय.
एवढा मोठा निर्णय घेऊन एवढे मोठे क्रांतिकारी निर्णय घेतलेले शिक्षण खात्याच्या बाबतीमध्ये. अहो, जिल्हा परिषदच्या शिक्षकाच्या बाबतीमध्ये नाही, एक गणवेश एक शिक्षक शिस्त लागण्यासाठी किती मोठे निर्णय आहेत,
बरोबर, बरोबर, बरोबर.
विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी किती मोठे निर्णय आहेत.
बरोबर, बरोबर. नाही
त्याच्यामुळं मला हे पहा, कुठलंही काम शासकीय काम करत असताना वेळ हा लागतच असतो.
नाही नाही, काय हरकत नाही सर, एकदम बरोबर आहे तुमचं. परंतु राज्यातील जे काही 70,000 जे काही शिक्षक आहेत GRच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, या संदर्भात सातत्याने आपण पाठपुरावा करा असं 70,000 शिक्षकांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
100
आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
सर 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 धन्यवाद, आभार.
Okay sir.